Maha Krushidarshan तुमचं स्वागत. आज रात्री हे 5 जिल्हे वगळता संपूर्ण राज्यात वादळी पाऊस. पाहूया सविस्तर माहिती. राज्यावरील पावसाचं संकट अजूनही टळलेलं नाही. पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज रात्री मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपिटीचा देखील अंदाज आहे. पावसासोबतच वादळी वाऱ्याचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील नाशिक आणि जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या तर जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम तर वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे.